Hello, step by step diploma शिवण क्लास म्हणजेच न्यू अप्सरा फॅशन डिझायनर या चॅनलवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला दाखवणार आहे कटवर्क साडीला फॉल कसा लावायचा. कारण कटवर्क साडी म्हटली तर काय असतं माहिती का, ज्या साईडनं आपण साडी घालतो म्हणजे सुरुवात करतो ना तिथून ही साडी बरोबर असते. तुम्हाला इथं दाखवते मी, सुरुवात जी असते ना तिथून बरोबर असते, म्हणजे इतका कपडा इतका साडीचा कपडा आपला हा गुंडाळला जातो ना, आणि इथून पुढे कटवर्क दिलेलं आहे हे बघा इथून. तर फॉल लावताना आपल्याला काय होतं, आपण इथून बरोबर फॉल लावत येतो हो की नाही. हा जो भाग आहे इथून आपण दहा इंच इथून आपण सोडत असतो फॉल लावताना. इथून सोडल्यानंतर मग आपण इथून सलग असं फॉल लावत असतो. हो, फॉल लावत आपण इथपर्यंत येतो. तर इथपर्यंत आल्यानंतर काय होतं, पुढे कटवर्क दिलेलं असतं ह्या ठिकाणी आणि आपण फॉल लावतो इथून. तर इथपर्यंत आल्यानंतर मग आपण आपला फॉल इथे इथपर्यंत आला तर इथं काय होतं, ओपन जागा येते. मी तुम्हाला फॉल लावून दाखवते. हे बघा, आपण जर इथून असा हा फॉल लावत आलो, इथून अशी जर सुरुवात केली आपण तर फॉल इथे या ठिकाणी असा होतो. हे बघा, दिसते का तुम्हाला व्यवस्थित? इथे असं होतं. तर फॉल या ठिकाणी फॉल कसा लावायचा आपण ते बघणार आहोत. हे बघा, इथून मी बरोबर घेतलेला आहे पण इथे कटवर्क केलेला आहे. फॉल लावण्यासाठी मी हा मॅचिंगचा फॉल घेतलेला आहे, मॅचिंगचा फॉल आणि मॅचिंगचा धागा मी इथं घेतलेला आहे. सुई घेतलेली आहे, तुरपाईची सुई आहे, बारीक सुई असते. हाताची आपण इथे हातशिलाई करणार आहोत. फॉल लावताना आपला साडी आणि फॉल मागे पुढे नको व्हायला म्हणून मी इथे ही पिन घेतलेली आहे. दाखवते मग मी तुम्हाला फॉल कसा लावायचा. फॉल लावण्यासाठी आपण डबल धागा घेणार आहोत, कारण डबल धागा घेतल्यावर पक्की शिलाई होते आणि लवकर उसवत नाही. सिंगल धागा नाही घ्यायचा, सिंगल धागा लवकर उसवतो म्हणून डबल धागा घ्यायचा. तुम्हाला जर पूर्ण फॉलला लागेल तेवढा पूर्ण धागा घ्यायचा असेल तर तेव्हा तुम्ही तेवढा पूर्ण धागा घेऊ शकता. मी पूर्ण फॉल शिवला जाईल असा मी धागा सुईमध्ये ओवून घेते. कोणाकोणाचं काय असतं, पूर्ण मोठा धागा जर घेतला तर ते गाठ पडते, म्हणून ज्यांची गाठ पडत असतील, व्यवस्थित ब शिवला जात नसेल फॉल, म्हणजे तुरपाई तुम्हाला व्यवस्थित जमत नसेल तर धागा थोडा थोडा घ्यायचा, जेणेकरून तुमची गाठ बसणार नाही. कॉटनचा फॉल आहे हा फॉल मी धुवून प्रेस करून घेतलेला आहे. आता लावायचा कसं ते बघूया आपण. इथून आपण दहा इंच सोडणार आहोत. की मी खाली ठेवून दाखवते, कारण खाली बसल्यावर मला थोडं कम्फर्टेबल वाटतं, त्याच्यामुळे मी तुम्हाला इथंच दाखवते व्यवस्थित.
फॉल लावताना थोडासा हा फॉल आपल्याला इथे फोल्ड करायचा आहे आणि इथून सुरुवात करायची आहे. हे बघा, इथून आपण ही पिनने पॅक करून घेणार आहोत, म्हणजे आपली ही साडी आणि फॉल इकडे तिकडे हलणार नाही. संपूर्ण लावायचे नाहीत आपल्याला पिन, सुरुवात करताना लावायची, कारण हाताने जर आपण फॉल लावून घेणार आहोत तर इथे आपण असं एवढ्या अंतरावर ही पिन लावून घेणार आहे. आपल्याला सुरुवात करायची आहे, इथून सुरुवात करायची, म्हणजे मागे पुढे होत नाही आणि साडीसुद्धा इकडे तिकडे होत नाही. आणि फॉल लावताना घाई करू नका, काय घाई गडबडीत लावलं तर मग काय होतं, धागा अटकण्याची म्हणजे धागा धाग्याला गाठ बसण्याची शक्यता असते. सुरुवातीला हे बघा, मी हा धागा ओढून घेते, इथे धागा इथे ओढून घेतला, गाठ लावलेली मी. हे बघा, फॉलच्या इकडून मी म्हणजे ह्या साईडनं खालून पुन्हा मी ते गाठ लावून घेणार आहे, म्हणजे गाठ आपली धागा खेचला जात नाही. मग कधी कधी काय होतं, चालताना पैंजणमध्ये फॉल अटकतो, म्हणजे धागा हा एकच जर आपण अशा, आता मी तुम्हाला स्टार्टिंगला दाखवलं नाही तर गाठ, त्याच पद्धतीने जर आपण पुढे गेलो तर संपूर्ण धागा अटकून हा फॉल खराब होतो. म्हणून मी ते दुसऱ्यांदा गाठ लावून घेतलेली आहे. जे स्टूलवर ठेवून फॉल लावला ना तर लवकर अगदी अगदी लवकर आपला फॉल लावला जातो. जवळजवळ टाके घ्यायचे, म्हणजे आपला फॉल लवकर उसवत नाही. आणि ही जी सुई घेतलेली आहे ना, मी तुम्हाला आधीच सांगितलं, ही तुरपाईची सुई आहे, एकदम बारीक. याच्याने मणीसुद्धा आपण मणीचं मणींचं कामसुद्धा आपण करू शकतो, इतकी बारीक सुई आहे. म्हणजे बारीक सुई घ्यायची जेणेकरून म्हणजे साडीला मोठे होल पडत नाही. आता ही मी टाचण इथून काढून घेणार आहे. सुरुवात व्यवस्थित केली, कारण सुरुवातीला जर टाचण लावली नाही ना तर मागे पुढे आपला हा कपडा होतो, साडी आणि फॉल. त्याच्यामुळे मी सुरुवातीला इथे जर हाताने फॉल लावायचा असेल तर मी इथे टाचण लावून घेते. अगदी लवकर लावला जातो फॉल, जास्त वेळ लागत नाही. अशा पद्धतीने जर तुम्ही फॉल लावला तर. दिसतोय का मागून धागा? बिलकुल दिसत नाही धागा, कारण बारीक सुई घेतली ना तर छान आपला इथे फॉल लावला जातो. आता मी ही पिन, ही सुद्धा पिन मी इथून काढून घेणार आहे. तुरपाई करून दाखवते, नंतर कटवर्कच्या पुढे तुरपाई कशी करायची फॉलला ते व्यवस्थित बघा.
आणि जास्त जोरात खेचू नका, नाहीतर मग काय फॉल आणि साडी खेचली जाते. स्टूलवर लावल्यामुळे काय होतं, संपूर्ण खाली साडी आपली टाकली जाते आणि असं व्यवस्थित आपल्या इकडे असा फॉल लावला जातो, ते सरळ होतो. हे बघा, म्हणजे इथे चून वगैरे पडत नाही, म्हणून मी काय करते, फॉल लावताना स्टूलवर लावते. तुमच्याकडे लाकडी स्टूल असेल तर लाकडी स्टूल घ्या, स्टूल नसेल तर तुम्ही ताटावर सुद्धा लावू शकता. आणि इथून एक कटवर्क चालू होणार आहे. साडी मी अशी ठेवलेली आहे, कारण स्टूलवर तुम्ही घ्या नाहीतर ताटावर घ्या, म्हणजे असं व्यवस्थित ठेवायचं, म्हणजे आपल्याला कळते कटवर्क कुठं आलं आहे. तर आपण ही बघा इथं या या साईडला साडी जास्त झाली, हो की नाही, इकडच्या साईडला ही साडी जास्त झाली. तर इथून मी काय करणार, हा फोल्ड असा करणार आहे. ही साडी मी इथे अशी फोल्ड करणार आहे. साडी आपली इथे अशी फोल्ड होणार आहे. जिथून आपला कटवर्क आहे अशी साडी फोल्ड करावी लागते आपल्याला इथे. आणि इथे मी टाचण लावून घेणार आहे, म्हणजे इथून आपण सरळ तुरपाई करत जाणार. खाली मी साडीचा कपडा थोडा फोल्ड केलेला आहे, हे बघा. साडी आणि फॉल दोघं अगदी सेम पकडायचे. इथे मी पिन काढून घेणार आहे आणि व्यवस्थित असा आपण हा फॉल सरळ करून घेणार. इथपर्यंत आता हे कटवर्क आलेलं आहे. इथे ही साडी मी अशी फोल्ड करून घेतलेली आहे, म्हणजे कटवर्कपासून आपण सरळ लावत जाणार. भरपूर मैत्रिणींना प्रश्न असतो की आपण आता कटवर्कची साडी आहे तर फॉल कसा लावायचा, तर फॉल अशा पद्धतीने लावायचा. कटवर्क आपलं खाली येणार, असं बरोबर राऊंडमध्ये येणार आणि फॉल असा व्यवस्थित लावला जाणार.
टाके दूर दूर घ्यायचे नाहीत, अगदी जवळ घ्यायचे, म्हणजे फॉल जास्त दिवस टिकतो आपला, म्हणजे धागा निघत नाही, उसवत नाही. आता इथपर्यंत आपण फॉल लावून घेतलेला आहे. इथे हा फॉल असा फोल्ड करायचा आहे, जास्त फोल्ड नका करू, अर्धा इंच आतमध्ये टाका. मी सुईमध्ये धागा जास्त ओवून घेते, म्हणजे संपूर्ण फॉल माझा लावला जातो. इथे इथे आपण गाठ लावून घेणार आहोत. संपूर्ण सुई मी पुढे काढून घेतली, मग नंतर गाठ मारायचं आहे बघा. आणि इथून मग असं फॉलमध्ये सुई टाकायची आणि इथे गाठ घ्यायची. आपला फॉल फाटून जातो पण शिलाई निघत नाही. अशा पद्धतीने आपण इथे फॉल लावलेला आहे. डबल गाठ करून घ्यायची, डबल गाठ लावून घ्यायची. इथे गाठ लावून घेतली. इथे बघा किती सुरेख असं फॉल आपला इथे खालच्या साईडनं लावला गेला आहे. आता इकडनं आपण वरच्या साईडनं सुद्धा फॉल लावून घेऊया. आपण अर्धा इंच कपडा इथे फोल्ड केलेला आहे फॉलचा. आणि स्टूलचा मी वापर नेहमी करत असते, कारण स्टूलवर पटकन फॉल लावला जातो. आणि साडीसुद्धा म्हणजे व्यवस्थित बघा, असं ठेवल्याबरोबर आपला सरळ कपडा म्हणजे का आपल्याला करावा लागत नाही, अगदी व्यवस्थित आपली साडी इथे सरळ होऊन जाते. आता इथून आपण फॉल लावायला सुरुवात करूया. डबल गाठ इथे गाठ मारलेली आहे. आता पुन्हा मी इथे खालून फॉलच्या साईडनं मी सुई घातली आणि इथे पुन्हा आपण अशी गाठ लावून घेणार आहोत, म्हणजे गाठ उसवत नाही. जोरात खेचू नका, नाही तर काय होते ना, फॉल आणि साडी अशी चुरगडल्यासारखी होते. गाठ लावून घेणार आहे. इथे सुद्धा गाठ लावली आणि इकडे सुद्धा गाठ लावली. आता मी साडी अशी फिरवून घेणार आहे.
आणि संपूर्ण फॉल आपण असाच लावून घेणार आहोत, म्हणजे खाली बिलकुल चून येणार नाही आणि आपण फॉल अगदी व्यवस्थित असा सरळ फॉल लावला जातो. जर स्टूलवर आपण फॉल लावला तर. ताटावर घेतलं तर सारखं आपल्याला असं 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 करावं लागतं, स्टूलवर करावं लागत नाही तसं. तीन ते चार मिनिटात वरचा आपला फॉल लावून तयार होतो. फक्त सुई आपल्याकडे चांगली असायला पाहिजे. हे बघा, खाली खेचून घेतला, पुन्हा आपला कपडा, साडीचा कपडा इथे अगदी सरळ आहे. आता इथे सुद्धा आपण गाठ लावून घेणार आहोत. गाठ लावून झाल्यावर मी ते हा फॉल असं फिरवून घेणार आहे. गाठ देताना डबल गाठ द्यायची. मी मी तुम्हाला पुन्हा दाखवते कशा पद्धतीने आपण इथे लावून घेतलेले आहे. दिसतंय का तुम्हाला चून वगैरे कुठे? बिलकुल नाही. मी तुम्हाला ह्या उलट्या साईडनं दाखवते, तर सरळ बाजूने बघूया. असा छान आपला फॉल लागलेला आहे, बघू शकता तुम्ही, कुठंच चून दिसत नाही आहे. संपूर्ण दाखवते मी तुम्हाला, कट वर्कपासून सुद्धा दाखवते. हे बघा, आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि या चॅनलवर मी ब्लाऊज कटिंग स्टिचिंगचे व्हिडिओ टाकत असते आणि या चॅनलवर आपण सुरुवातीपासून आरी वर्क क्लास चालू केलेले आहेत, बेसिक ते ॲडव्हान्स. नक्की तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या जर तुम्ही पहिल्यांदाच आपल्या चॅनलवर आले असतील तर. चला तर मग भेटूया आपण असंच पुढच्या व्हिडिओमध्ये.